आज वेगनचं खूप जास्त फॅड आहे, म्हणजे बरेच हिरो हिरोईन्स असो, विराट कोहली असो, हे सगळे आता तो वेगन झालाय अशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा बाहेर येतात. वेगन म्हणजे काय आता थोडंसं
मिल्क आणि मिल्क रिलेटेड प्रॉडक्ट खायचे नाहीत, कारण सारखं दूध निर्माण करायला इंजेक्शन पद्धती वापरून ती पण आपल्या शरीरात इनडायरेक्टली जातात, बरोबर आहे. त्याच्यामुळे पण ओबेसिटीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर का सोर्स चांगला माहिती असेल दुधाचा की तो ऑथेंटिक आहे बुवा, तिथून चांगलं व्यवस्थित मिळतं, तर मला नाही वाटत दुधाने काही त्रास होण्याचं कारण आहे.
ऑथेंटिक आहे,
कारण पूर्वी दूध म्हणजे पूर्णान्न मानलं जायचं आणि लोक आता घेतच नाहीत म्हणतात.
तेच माझा प्रश्न होता की पूर्वी दुधाला इतकं जास्त महत्व होतं की दूध आणि अंडी म्हणजे सर्वोच्च आहार मानला जायचा पहिले. आपल्यापैकी प्रत्येक जणाला हेल्दी राहायचंय आणि हेल्दी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती असते डाएट. आज सोशल मीडियावरती डाएटच्या संदर्भात आणि न्यूट्रिशनच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आहेत, भरमसाठ व्हिडिओ पडलेले आहेत. या सर्व व्हिडिओजमुळे आपल्या ज्ञानात भर पडण्यापेक्षा आपल्या कन्फ्युजनमध्ये भर पडते. म्हणून आपल्याला अतिशय योग्य सल्ला देण्यासाठी एखाद्या अतिशय सुशिक्षित आणि त्याचं सखोल ज्ञान असणाऱ्या व्यक्तीची गरज असते. म्हणूनच आपण आपल्या आजच्या या पॉडकास्टसाठी गेस्ट म्हणून बोलावलं ते डॉक्टर प्रणिता अशोक यांना. प्रणिता अशोक मॅम या एम बी बी एस आहेत, एम डी आहेत आणि सोबतच आहारशास्त्रावरती त्यांनी पी एच डी देखील केलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांना बरेच प्रश्न विचारले. सप्लिमेंट्स खाल्ल्याने वजन कमी होऊ शकतं का? जिम गोईंग लोकांना प्रोटीन पावडरची गरज आहे का? पीसीओडी, डायबिटीज, हायपरटेन्शन अशा लोकांनी नेमका कुठला आहार घेतला पाहिजे? आपलं वजन जास्त आहे की कमी आहे हे मोजण्याचे पॅरामीटर्स नक्की काय आहेत? अशा अनेक प्रश्नावरती आपण प्रणिता अशोक मॅडम यांच्याशी चर्चा केली. हा पॉडकास्ट तुम्हा सर्वांसाठी अतिशय एज्युकेशनल असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या हेल्थमध्ये भर पाडणारा असणार आहे. चला तर मग सुरू करूयात. आपल्या प्रेक्षकांपैकी काही प्रेक्षक व्हेज असतील किंवा नॉन व्हेज असतील. काही काही लोक बोलतात तुम्ही नॉनव्हेज खाल्ले, जर नॉनव्हेज खाल्लं नाही तर तुमची हाडं दुखणार किंवा कॅल्शियमची कमतरता तुमच्यामध्ये येणार. हे कितपत खरं आहे? किंवा नॉनव्हेज चांगलं की व्हेज? आणि जर त्यापैकी कुठलंही एक उत्तर असेल तर ते कसं
आता नॉनव्हेज की व्हेज हा जर प्रश्न असेल तर हा पर्सनली डिपेंड करतो. म्हणजे जर तुम्ही लहानपणापासून नॉनव्हेज खाणारे असाल तर तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी लागतं नॉनव्हेज, बरोबर आहे, कारण ती इच्छा होते मग, कारण तो लहानपणापासूनचा तुमच्यापर्यंत आलेला आहे ना, पगडा आलेला आहे.
लागतं? बरोबर हम्म, हम्म.
पण जर का तुम्ही मध्येच बंद केलेलं असेल, परत सुरू करायचंय, तेव्हा तुम्हाला खरंच ते खावंसं वाटतंय का?
बॉडीची नीड तुम्हाला सांगते की ती गोष्ट आपल्याला खायची खायला पाहिजे की नाही.
बरं. बॉडी साइन्स देते का तुम्हाला?
बॉडी सेन्स येतो तो. म्हणजे आता जर उन्हाळा आहे तर मला ते नॉनव्हेज नाही आवडत, मग मी प्रेफर करते की डाळ भात छान, कारण तो ऑइली होत नाही. मग हे मसालेदार पदार्थ, कारण नॉनव्हेज जेव्हा तयार करतो तेव्हा बऱ्यापैकी ग्रेव्हीमध्ये तयार करतात नॅचरली.
बरोबर. हं, हं.
पण आता तंदूरचे पण पदार्थ यायला लागले, म्हणजे तंदूर पण करतात की जेणेकरून त्याच्यात ग्रेव्ही वगैरे नसते. मग अशा वेळेला लोक तो एक सोर्स म्हणून खातात. पण ओके, तुम्हाला जर का मनातून खावंसं वाटत असेल की मला नॉनव्हेज आवडतं तर तुम्ही खाऊ शकता. त्याच्याने तुम्हाला खूप मोठे काही आजार निर्माण होतील असं काही नाहीये.
हं.
उलट चांगले चांगले जे काही व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन सोर्समध्ये जे काही ऍडव्हान्टेजेस आहेत, म्हणजे ते तुमचं म्हणजे प्रोटीन, कारण तुमचं जे काही मसल मास तुम्ही घेताय त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटीन डायरेक्टली मिळतच आहे.
बरोबर. हं.
शिवाय बाकीचे पण पोषण मूल्य, चांगल्या प्रकारचं फॅट पण त्याच्यामध्ये असतं, असं काही नाही की व्हाईट फॅटच असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते पण तुम्हाला मिळत आहे.
हं.
एक सटायटी लवकर येते बऱ्याच लोकांना. एक तंदूरचा पीस खाल्ला, तुम्हाला संध्याकाळी एक तंदूरचा पीस आणि एक सॅलड एवढंसं दिलं तरी होईल का? होतं लोकांचं, तेवढ्यात पण भागतं लोकांचं.
बरोबर.
एक तो सटायटी सेन्स असतो. काही लोकांना मिक्स आवडतं, म्हणजे कधीतरी नॉनव्हेज खातात, कधीतरी व्हेज खातात. अशा लोकांना त्यांचं त्यांच्या पद्धतीने जर का बॉडी ते पचवत पण आहे, तुम्हाला त्याचा काही त्रास होत नाहीये, तर मग तुम्ही नॉनव्हेज खाणं काही चुकीचं नाहीये.
नॉनव्हेजमध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू भरपूर आहे, परंतु हा प्रश्न व्हेजवाल्यांकडून आहे.
फक्त हा
थोडक्यात समजा मला नॉनव्हेज खायचं नाही मी किंवा खात नाही, तर ती सगळी पोषण मूल्य मला जर पाहिजे असतील तर व्हेजमध्ये काय खायला पाहिजे मी त्याच्या
सगळी व्हेजमध्ये मिळतात. फक्त नॉनव्हेजचा एक पॉइंट अजून सांगायचा राहिला की नॉनव्हेज जेव्हा खाल तुम्ही तेव्हा ते घरी आणून केलेलं नॉनव्हेज खायचं.
हं.
बरीच लोक बाहेरच आणतात कारण त्यांच्या किचनमध्ये ते होत नाही, पण त्या नॉनव्हेजमध्ये प्रोसेसिंग केलेलं फॅ नॉनव्हेज जर असेल तर त्याच्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल खूप जास्त वाढू शकतं.
बरं. हं. हं. हं.
त्याच्यामुळे मी जेव्हा माझ्या एका पेशंटचं कोलेस्ट्रॉल कमी होत नव्हतं, त्याचं वजन कमी झालं पण त्याचं कोलेस्ट्रॉलच उतरेना, त्यानं तो व्यायाम करायला लागला, सगळ्या चांगल्या सवयी होत्या, पण बोलता बोलता जेव्हा हिस्ट्री घेतली तेव्हा जे नॉनव्हेज तो खायचा तो ते बाहेरचं खायचा, ते प्रोसेस मीट असतं.
हं. आणि ते प्रोसेस्ड असते.
त्यांना म्हटलं बाहेरचं नॉनव्हेज बंद करा, फ्रेश मीट घेऊन या, घरी तयार करा, काही प्रॉब्लेम नाही. युट्यूबवरती कितीतरी रेसिपीज आपण ढीग हा ते तुम्ही घरी खाल्लं तर ते तेवढं घातक नसणार आहे जेवढं बाहेरचं नॉनव्हेज आणून खाणं घातक आहे.
भरपूर ढीगभर. <chuckles> खाणं घातक आहे.
हा फक्त नॉनव्हेज खाणाऱ्यांनी एक स्वतःला एक लक्षात ठेवण्याचा हे आहे.
एक लक्षात ठेवायला पाहिजे.
आणि व्हेजिटेरियन लोकांनी नॉनव्हेज, म्हणजे मी नॉनव्हेज खात नाही म्हणून माझी रिक्वायरमेंट कम्प्लीट होत नाही असं नाहीये.
जे नॉनव्हेज खात नाहीत. हां. हं.
सगळे व्हेजिटेरियन जे काही फूड्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की नाचणी, बरोबर आहे, चांगल्या प्रकारचं कॅल्शियम देते नाचणी तुम्हाला.
बरोबर. अगदी.
बाजरी आहे, बरोबर आहे. हे मिलेट्स, आता मिलेट्स म्हणजे इयर ऑफ the food येत आहे ना, हा बाजरी चांगल्या प्रकारचं आयर्न आहे त्याच्यामध्ये.
मिलेट्सचा खूप अ, सध्या फॅड सुरू आहे.
ज्वारी घेतली तर खूप छान फायबर्स त्याच्यामध्ये मिळतात तुम्हाला. गहू म्हणजे आता मला माझ्याकडे आले की लगेच लोकांचा प्रश्न असतो, मग आम्ही आता पोळी नाही खायची का, पोळी बंद करायची का, म्हणजे आम्ही भाकरी खाल्ली तरच आमचं वजन कमी होईल का?
हं.
असं अजिबात नाहीये.
मला भेंडीच्या भाजीबरोबर पोळीच आवडते आणि पिठलं असेल तर भाकरी आवडते.
हं. अगदी बरोबर.
हे माझं पहिल्यापासूनची डेव्हलप झालेली टेस्ट आहे. त्याला फाटा करून तुम्ही अगदी म्हणजे आपण हे म्हणतो ना, भेंडीची भाजी कुठलीही भाजी असेल की नाही मला भाकरी खायची, आता वजन कमी करायचंय, असं अजिबात नाहीये.
भाकरी खावी लागेल. हां.
ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी हा जो प्रकार आहे हा लाखांमध्ये दहा लोकांना असतो की त्यांना पोळी पचत नाही.
पोळी पचत नाही.
पोळी खाल्ली की त्यांना इरिटेबल बॉल सिंड्रोम, म्हणजे ती पचतच नाही, त्यांना लगेच डायरिया व्हायला लागतो, अनइझिनेस व्हायला लागतो, पोट फुगतं.
पोट फुगतं, ॲसिडिटी होते.
त्यांनी खाऊ नका, पण सगळ्या जगाला काही पोळी बंद करायची गरज नाही.
हं. हं.
किती खायची, कशी खायची हे सगळं महत्वाचं आहे. तुम्ही जर तुमच्या भाजीबरोबर रोज एखादी पोळी खात असाल, दोन पोळ्या खात असाल तर ओके, पण दिवसातून तुम्ही सात सात आठ आठ पोळ्याच म्हणताय तर मग सगळेच अवघड प्रकरण तयार होतं. मग त्याला काय आपण करू शकत नाही. मग बाकीची पोषण मूल्यच होत नाही. कित्येक बायका अशा बघितलं की त्यांना फूड आहाराचा पार्ट असतो हे आतापर्यंत कधी माहितीच नव्हतं. बळजबरीनं जेव्हा फ्रूट खायला लावलं तेव्हा ती सायकल ब्रेक झाली, तेव्हा तो फॅट लॉस व्हायला लागला.
हं. बरं.
कारण ते आवश्यक पोषण मूल्य आहे. तुम्हाला ते रोज एक तरी फ्रूट घेत, मी जे तुम्ही म्हणताय एक तरी फ्रूट घेतलं पाहिजे.
रोज एक तरी फ्रुट्स खाल्लं फ्रूट खाल्लं पाहिजे.
हा, थोडेसे ड्रायफ्रुट्स वाढायला लागले तर जे लोकांची वजन कमी व्हायला लागली त्यांचा आधी चेहरा असा मलूल व्हायला लागतो. अजिबात नाही, आपल्याकडचे लोकांची वजन कमी होताना चेहरा फ्रेश व्हायला लागतो.
हं. हं.
ड्रायफ्रुट्स आहेत ना, नॅचरल फॅटी ऍसिड, चांगले फॅटी ऍसिड आहेत त्याच्यामुळे त्याच्यामुळे स्किनचं चांगलं पोषण मूल्य होतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
असे प्रत्येक गोष्टीला एक एक कॉर्नर आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे आपण काउंट पण करू शकत नाही एवढे बेनिफिट्स.
थोडं एज्युकेट होणं फार गरजेचं आहे म्हणजे.
खूप गरजेचं आहे. म्हणजे इव्हन या विषयात सुद्धा मी आता म्हटलं तसं तुम्हाला की डॉक्टर्स लोक ज्यांना न्यूट्रिशन मधलं फारसं काही कळत नाहीये, न्यूट्रिशनची लोक आहेत ज्यांना मेडिकलचं फार कळत नाहीये, म्हणजे बॉडीमध्ये त्याचं काय होतंय कळत नाहीये.
हो.
त्याच्यामुळे हे एका बाजूने चाललेत, हे एका बाजूने चाललेत, मेळ कुठेच बसत नाहीये.
बरोबर.
आलं का लक्षात? हा जर मेळ घातला तर आहारासारखं औषध नाहीये. म्हणून तर क्लिनिकच्या थीमच आपली आहार हेच औषध,
तुमच्या क्लिनिकची थीमच आहे, मॅडमच्या क्लिनिकची थीमच ही आहे की आहार हेच औषध आहे.
आहार हेच औषध आहे. आणि हे कित्येक हजारो लोक वरती आपण प्रयोग करतोय की अकरा अकरा एच बी ए वन सी असणारी लोक फक्त खाण्यामुळे योग्य आहारात कन्व्हर्ट केल्यामुळे त्यांचे एच बी ए वन सी सहाच्या खाली जायला लागले.
हो. बरं.
होते चांगल्या सवयीनं.
मला हा इथून पुढे हाच प्रश्न विचारायचा होता की आहार हेच औषध तुमच्या क्लिनिकची टॅगलाईन आहे किंवा ते तुमचं सूत्र आहे त्याच्यामध्ये. आता आपण एक दोन तीन आजार जे अगदी कॉमन आहेत समाजामध्ये, पहिलं तर महिलांवरती येऊया, पीसीओडी अगदी कॉमन.
येस,
जर फक्त आहार डाएट चेंज करून त्यांना पीसीओडी चा त्रास घालवायचा असेल तर तो डाएट आपल्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल तुम्ही?
नक्की, अगदी. म्हणजे पीसीओडी साठी त्या लोकांनी
पीसीओडी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज, म्हणजे ओव्हरीचा एक आजार आहे ज्यामुळे मासिक पाळी हा इरेग्युलरिटी आहे.
येस मासिक पाळीविषयी जे इरेग्युलर जेव्हा होते तेव्हा ती पीसीओडी.
ते प्रेक्षकांना आपल्या थोडंसं कळावं.
हा, आता हे का होतं हे जर लक्षात घेतलं तर तुम्हाला त्याचं उत्तर काय कळेल. कारण पीसीओडी असणाऱ्या लोकांची लाईफस्टाईल जर का बघितली तर त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये बाहेरच्या खाण्याचे पदार्थ जास्त असतात.
हा.
रोजच्या ह्याच्यात व्यायाम झिरो झालेला असतो, एका जागी बसून दहा दहा तास अभ्यास करायचा असतो.
बरोबर.
नीटच्या मुलांमध्ये जर जाऊन फोटो काढलात ना तर किती पोरं किंवा मुली असे झालेले दिसतील तुम्हाला.
हो.
ते दोन वर्ष अकरावी बारावी बाळा फक्त अभ्यास करत, त्या बाळाचं असं.
बॅलन्स नाहीच हेल्थ सोबत,
हा, आपणच, मी तेच सांगते ना, आपण कशाला महत्व द्यावं हे जर आपण आपल्या मुलांना डिसाईड केलं ना तर ह्या गोष्टी येणारच नाहीयेत. कारण दोन्ही गोष्टींना जर महत्व दिलं नाही, तो बाळ जर का पुढे जाऊन डॉक्टर होणार असेल, तो आत्ताच अकरावी बारावी जर का नव्वद आणि ऐंशी किलोचा झाला असेल तर त्यांनी पुढे काय समाजाला दाखवावं की आयडियल काय असतं.
आणि तोच अनहेल्दी झाला तर बरोबर.
मग ही जी सुद्धा बदललेली जीवनशैली आहे की बाहेरचं खाणं आधी स्टॉप करून टाका, जे असेल ते घरात घ्यायचंय. तुम्हाला सांगितलं तसं की ठराविक प्रमाणात ठराविक पदार्थ आले की बरोबर त्यांचे बिंजेस कमी होतात.
हं.
एक खजूर तुम्ही जेवणानंतर खाल्ला ना, बघा तुम्हाला पुढचं काहीच गोड खावं असं वाटणार नाही.
बरं.
तो एक खजूर असं काम करतो. किंवा केळी, आपण म्हणजे केळीसारखं जे काही आहे ना, तर थायरॉइड मध्ये तर मी केळ खायला देते,
हं. हं.
पीसीओडी मध्ये केळ खायला देते, कारण केळानं जे पोट भरतंय ना ते दुसऱ्या कशानेच भरत नाही.
हं.
सटायटी खूप छान येते केळ केळासारख्या फ्रूटने.
केळी खाल्ल्याने.
किंवा ब्लड प्रेशरच्या लोकांना आपण नारळ पाणी म्हणतो, पोटॅशियम जास्त असतं त्याच्यामध्ये, त्यांचं ते रेग्युलराईज व्हायला मदत मिळते.
बरोबर. हं.
पीसीओडीला तुम्ही आता म्हटलं तसं पहिल्यांदा त्यांचं बाहेरचं खाणं बंद करून टाका, ही पहिली गोष्ट करावी लागेल.
हं.
दुसऱ्यांदा बंद करायचं म्हणजे चुकीचं जे आहे, म्हणजे जे मी म्हणते की पिझ्झा, बर्गर, नॉनव्हेज हे असे गोष्टी ज्या असतात त्या तर तुम्हाला टाळायलाच पाहिजेत.
बरोबर, बरोबर. हो.
कारण शेवटी वयाच्या विसाव्या वर्षी जर का नव्वद आणि ऐंशी किलोचा लोड झाला असेल तर पुढचे साठ वर्ष कसे काय काढणार आहेत ते लोक?
हं. बरं.
त्यांना कुठल्या तरी वेळेला ती जागरूकता निर्माण करून जेव्हा त्यांना कळेल की घरातलं खाण्यानंच आपण वजन कमी करू शकतो, म्हणजे काय ड्रायफ्रुट्स घ्या, फ्रुट्स घ्या, पोळी भाजी रोज आली पाहिजे.
हं.
काही लोक काही मुलांना भाजीच आवडत नाही, असे पण बरेच घरात प्रकार आहेत.
आणि खास करून हिरव्या पालेभाज्या खातच नाहीत लहान मुलं.
खातच नाहीत, अहो खातच नाहीत म्हणजे तुम्ही त्यांच्या ताटात जर का ठेवले नाहीत तर ते कसे खातात? दुसरा पर्याय देऊ नका ना त्यांना.
हं.
पर्याय दिला नाही तर तुम्हाला ते खाणं गरजेचंच आहे.
पण ह्या हिरव्या पा हिरव्या पालेभाज्यांना काही ऑप्शन असतं का?
अगदी लहान आहेत,
त्यांच्या डाएटमध्ये मेन्शन करू शकू असं?
कशाला नाही, पण हिरव्या पालेभाज्यांमध्ये जे मिळतंय ते बाकीच्या गोष्टीत मिळत नसेल तर तुम्हाला हिरव्या पालेभाज्या, बरं तुम्हाला जर त्याची भाजी आवडत नसेल तुम्ही त्याचे पराठे करा, करू शकता, पराठे करा, कटलेट करा.
मिळूच शकत नाही. त्याची मेकिंग बदलली पाहिजे किंवा ते त्यांना ज्या आवडते त्या स्वरूपात बनवलं पाहिजे.
ज्या ज्या आयर्न, ज्यांचा आयर्न खूप कमी आहे त्या, आणि मुलं आहेत ती छोटी मुलं आहेत किंवा मुलगा आहे की पंधरा ते अठराच्या वरच्या असतील, कटलेट करा ना.
हं.
बीटचे कटलेट किती छान होतात, त्याच्यात गाजर बीट घाला,
बिलकुल.
खूप सुंदर आयडिया.
बीटचे कटलेट केले तर ते किती छान खातात, ती कुठे नाही म्हणतात त्याला. वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी करू शकता तुम्ही.
अच्छा.
त्याच्यामध्ये हे सगळे रॉ फ्रुट्स घेतले येऊ शकते.
पालकांनी अडॉप्ट होण्याची गरज आहे सोर्स बदलण्यापेक्षा.
पालक पालक मी म्हणते ना, या सगळ्याला जबाबदार पालक,
हं. हं. अगदी.
कारण त्यांनी नाही ना सुधारलं.
हं.
त्यांच्या डायनिंग टेबलवर जर का पाकिटं असतील, मग ती बिस्किटं असू देत, ते चिप्स असू देत, ते ड्रायफ्रुट्स असू देत.
हं. हं.
ड्रायफ्रूट म्हणण्यापेक्षा ते हल्ली हे मिळतं ना बरेच हे कुरकुरे वगैरे वगैरे वगैरे, हे ती जर का फोडून त्यांना जर ते टाक सवय तर मुलं का नाही खाणार?
कुरकुरे. अतिशय घाण. हं.
ते अवेलेबलच करू देऊ नका. तिथे मस्त एवढा ढीग भरून मस्त एक बरणी भरून असा कुरकुरीत केलेला जर का तुम्ही मखाणा ठेवला ना, की त्याचं आपण म्हणतो ना, तो तुमच्या कॉर्न म्हणजे लाह्यांना, पॉपकॉर्नला तो सबस्टिट्यूट अत्यंत सुंदर आहे.
पॉपकॉर्नला. मखाना.
अत्यंत सुंदर कॅल्शियम त्याच्यामध्ये मिळतं तुम्हाला.
बरं.
खूप सटायटी देतं ते तुम्हाला खाताना.
हं.
मखानाच्या रेसिपी सांगितलं मी आता तुम्हाला मगाशी म्हणलं होतं, फ्रूट सॅलडमध्ये मखाना किंवा ओट्स त्याच्यात, मग ओट्स टाकायचे तर ओट्स टाका त्याच्यामध्ये.
हां, हां. मखाना. हं.
बऱ्याच लोकांना ओट्सचं पण खूप क्रेज असतं. मग ते अशा गोष्टींमध्ये मिक्स अँड मॅच करा की जेणेकरून तुम्हाला त्याचं पोषण मूल्य पण मिळेल आणि तुम्हाला भूक भूक होणार नाही. जेव्हा मुलांना अशा खाद्यपद्धतीचा वापर करू की जे खाऊन त्यांची भूक शमली पाहिजे, फ्रेश घरातलं मिळालं पाहिजे, चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकता आल्या पाहिजेत, फोडणीचे पदार्थ झाले पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या पोषण मूल्यांची जर का कमतरता निर्माण झाली नाही तर ती मुलं खूप फास्ट वेट लॉस करतात.
भूक शमली पाहिजे. हं. बरोबर.
माझ्याकडे आता पस्तीस पस्तीस किलो, एकवीस एकवीस किलो मुलं नी वेट लॉस केलेले आहेत तिथे.
अच्छा.
आपल्या पेशंट्सपैकी तुम्हाला सांगते मी, तुम्ही इन्स्टा एफबीला गेले तुम्हाला सगळं कळेल.
हं.
म्हणजे मी हे जे काय बोलते ह्याच्यामध्ये मला काही वेगळं एक्सप्लेन करायची गरजच नाहीये की अशा पद्धतीनं ती मुलं इतकी छान वेट लॉस करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरातल्यांचं डाएट सुधारतं.
हं. हं. बिलकुल.
एका बाईने डाएट घेतलं ना तर पूर्ण घरातल्यांचं डाएट सुधारतं.
हं.
का? कारण ती इथे येऊन तिने कन्सल्टन्सी घेतलेली असते, त्याला काहीतरी एक महत्व प्राप्त. जर मम्मा हे खातीये तर म्हणजे आपल्याला पण हे खाल्लं तर आपल्याला पण त्याचा फायदा होईल.
खायला पाहिजे.
अशा पद्धतीनं पूर्ण घराच्या घरं सुधारलेली आहेत आणि त्याचा फायदा होतो.
हं.
तुम्ही फक्त ते जेव्हापर्यंत आचरणात आणत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं महत्व कळत.
बिलकुल.
गळी उतरवावं लागतं.
हं.
गळी उतरलं की मग संपलं. म्हणजे एक तर तुम्हाला मला वेट लॉस करायचा आहे हे कन्फर्म करायलाच एक वर्षभर जातं.
हं. जातं.
मग वर्षभर ते आपले टाइमलाईन बघत बसतात, अरे ह्याचं उतरलं, ह्याचं उतरलं, अरे ह्याचं, हा मी असंच होतो. मग ते मेंटल प्रिपरेशन होतं आणि मग जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा त्यांना माहिती आहे की मॅडमचं ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर आपलंच नुकसान आहे.
बिलकुल. हं. बस.
त्याच्यामुळे मग ते करतात. आणि जेव्हा कंपल्सरी पद्धतीनं करायला लागतात ना तेव्हा त्याचं महत्व कळतं. जर आपण असं केलं, एक कन्सल्टन्सी घेतली आणि सोडून दिलं, परत त्यांचा फॉलोअप घेतला नाही, तर ते काय करतात, नाही आलं, नाही आवडलं, जाऊ दे तिकडे आपल्याला हे सोडून.
हं. तर नाही ऐकणार.
असं म्हणूनच लोकांनी किती किती डाएट सोडून दिलेले आहेत आपल्याकडे.
हं. बिलकुल.
अशा प्रकारची म्हणजे कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये जर असेल तर तुम्हाला रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतो. तेच म्हटलं, पीसीओडीला योग्य प्रमाणात योग्य आहार जर का तुम्ही हे सगळे पोषक मूल्य दिले, येस या हा मग तुम्ही चीट मील म्हणून बाहेरचं द्या.
बाहेरचं खाणं सोडून द्यायला पाहिजे, एक्सरसाइज करायला पाहिजे. हं.
तू जर का एक किलो वजन एका आठवड्यात कमी केलं, तुला एक चीट मील देतं, म्हणजे तुम्हाला दोन पिझ्झाचे पीस मिळतील.
बरं. अच्छा.
ते बंद म्हटलं ना की ते येतच नाहीत.
हं, बरोबर.
बायकांना म्हटलं की चहा घ्यायचा नाही आपल्याला डाएटमध्ये, नाही, तिथूनच बंद होतं ते.
<chuckles> हो.
चहा देऊन वजन कमी करून दाखवले.
बरं.
किती कधी कसा घ्यायचा फक्त विचारा, बाकी चहा चालू राहू देत, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला चहाचा.
कसा घ्यायला पाहिजे पीसीओडीच्या पेशंटने?
पीसीओडीच्या लोकांना नाही, प्रत्येकाला चहाचं प्रमाण कमी करा आणि फ्रिक्वेन्सी कमी करा.
हां, नाही तरी पण कसा घ्यायला पाहिजे? बरं.
म्हणजे काही लोक चार ते पाच वेळा घेतात.
हळू-हळू कमी करायला पाहिजे.
हा, चार ते पाच वेळा. समजा आता तुम्ही ऑन टेबल आहात, तुम्हाला काही मीटिंग्ज आहेत, तर तुम्हाला ते घ्यावंच लागतं, बरोबर आहे की नाही, लोकांना कंपनी देण्यासाठी.
हं. बरोबर. हं.
तर त्यातले पाच मीटिंग असतील तर त्यातले दोन मीटिंग अर्धा अर्धा कप घ्या, उरलेले तीन मीटिंग गरम पाणीच घ्या, किंवा तो तुमचा हर्बल टी घ्या, किंवा तुमचा ब्लॅक टी असतो, किंवा तुमचा ग्रीन टी असतो, असे टी सुरू करा ना तुम्ही.
हं. हं.
मला आश्चर्य वाटेल, मी एका लेक्चरला गेले होते, तिथे सगळे पोलिसांचं ते असंच त्यांना मार्गदर्शन म्हणून एक लेक्चर ठेवलं होतं.
हं. हं.
दुपारची हेच असंच दुपारचे एक दोन वाजले होते आणि त्यावेळेला लेक्चर चालू असताना त्यांनी चहा सर्व केला.
हं.
एक ते दोन वाजता एवढ्या कडकडीत उन्हात तो चहा बघितल्यानंतरच मी नको म्हटलं मला चहा.
<chuckles>
मग हे चहाच्या ऐवजी तुम्ही साधं कोकम सरबत तिथे दिलं असतं ना तेवढं, त्याचे किती बेनिफिट आहेत उन्हाळ्यात.
हं. हं. बरोबर.
मग हे बदलत नाहीत ना लोक.
हं.
तुम्ही बदलत्या वातावरणानुसार याच्यानुसार तुमच्या पद्धती चेंज केल्या, मला ते कोकम सरबत प्रत्येकाने हसत हसत पटकन पिऊन टाकलं असतं, कारण ते गरमीला ते छान वाटणार होतं ना.
वातावरणानुसार, ऋतूनुसार. हं. आणि त्यावेळेस फील पण झा छान झालं असतं ते.
ते त्या वेळेला त्याची म्हणजे तुम्ही इव्हन तुम्ही लग्न समारंभात वगैरे पण तुम्ही ते पदार्थांच्या ह्याची जर लिस्ट तयार केली ना, तर त्याच्यातले एक दहा बारा पदार्थ तर स्वीटच असतात नुसते.
हं. हो.
म्हणजे कुठे जायचं म्हटलं की ते वजन कमी करणार, बापरे उद्या लग्नाला जायचंय मॅडम काय काय खायचंय.
हां. <chuckles> अरे, अगदी.
आपल्याकडे सोशल ली खूप महत्व आहे फूडला. म्हणजे आपण you cannot say no. जर एखाद्याने तुम्हाला घरी गेल्यानंतर त्याच्या एखादा लाडू दिला किंवा चहा दिला किंवा काय दिला, अशा वेळी ते जे देण्याच्या पद्धती आहेत ना त्यात पण बदला.
हं.
म्हणजे तिथे तुम्ही एखादा चांगला घरी केलेला चिवडा देऊ शकता तिथे त्यांना.
बरोबर.
तिथे लगेचच तुम्हाला पेढा, म्हणजे आपण असं असं म्हणतो की सेलिब्रेट करायचं की लगेच स्वीट सुरू होतं आपल्याकडे.
होय.
त्याऐवजी चांगले आपण हे करतात ना, चिक्की असते, त्याचा वापर करा तुम्ही तिथे.
हं. गोडच आहे ना ते पण.
हेल्दी गोड आहे ना, हेल्दी गोड आहे ना.
तोंड गोड करण्यासाठीच. हो, हेल्दी गोड आहे.
मग ती अशा पद्धती बदला ना, राजगिऱ्याची वडी घ्या, चिक्की घ्या तुम्ही तिथे, तर ती चांगलीच आहे ना तुम्हाला खायला.
बरोबर.
उन्हाळ्याच्या ह्याच्यात तुम्ही घरात चहा होणारच नाही, म्हणजे संध्या सकाळी दहा पासून रात्री सात वाजेपर्यंत घरात चहा बनणार नाही. त्याऐवजी तिथे लिंबू सरबत तयार केलं जाईल, कोकम सरबत केलं सर्व केलं जाईल.
लिंबू सरबत, कोकम. हं.
बघा लोकांना कधीच नाही म्हणावं असं वाटणार नाही.
अगदी.
मग ते डायबिटीसचा माणूस असेल त्याला साखर नका घालू, बाकीच्यांना साखर घाला, कमी घाला, काय फरक पडतो तुम्हाला. सैंधव मीठ घाला. या दिवसांमध्ये डिहायड्रेट होत असताना तुमचे इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला मिठाची गरज आहेच.
मिठाची गरज आहेच.
अशा पद्धती जर का त्या त्या ऋतुमानानुसार त्याचं चांगलं व्यवस्थित ज्ञान घेऊन केलं तर ते कधीही उपयोगी पडणार आहे. म्हणून तर आपण ऑनलाईन कोर्सेस पण घेतो.
बरं.
म्हणजे बेसिक पासून पाच दिवसाच्या कोर्स पासून एक महिन्याच्या कोर्स पर्यंत ऑनलाईन कोर्सेस घेतो.
आणि हे कोर्सेस कुठे उपलब्ध असतात?
कुठे नाही, आपण पीडीएफ आणि ऑडिओ तयार केलेले आहेत. तुमच्या तुमच्या ज्यांचे कोर्स, जे लोक कोर्स घेतात त्यांना टाइमलाईन वरती दररोज आपण ते पाठवतो.
हं. बरं.
त्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे ते ऐकायचे, त्याचा अभ्यास करायचा आहे, काही असाइनमेंट त्या कम्प्लीट करायच्या, मग त्यांना आपण सर्टिफिकेट देतो फॉर पर्सनल यूज.
अगदी आपल्या प्रेक्षकांना जर पाहिजे असेल तर त्याच्या लिंक्स पण आपण त्याच्यामध्ये देऊयात.
हो हो, अगदी अगदी. Nine five four five zero eight five zero eight five किंवा nine one four five zero eight five zero eight five या कुठल्याही नंबरला व्हॉट्सअप केला तुम्ही, कोर्सेसची माहिती पाहिजे तुम्हाला देखील. काही कोर्सेस फ्री पण आहेत,
या या हे नंबर्स आपण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करूयात, तिथून आपल्याला हे करता येईल.
अगदी द्या. काही कोर्सेस फ्री पण दिलेले आहेत.
बरं.
जी लोक चांगला प्रचार करतायत, जी लोक आपल्याला जे रोज हेल्थ टिप्स देतो आपण, आहारविषयक अभियान सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्ये सोमवार ते शुक्रवार आपण त्यांना हेल्थ टिप्स देतो, एका ग्रुपला जॉईन करतो आणि मग त्या हेल्थ टिप्स त्यांना रोज एक एक हेल्थ टिप्स येते, तर ते त्याच्यातून थोडं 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 शिकत जातात.
हं. अच्छा. हं. व्हेरी
ही ह्या टिप्स जे लोक शेअर करतात त्यांना फ्री कोर्स पण आपण देतो पाच दिवसांचा, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट म्हणजे काय, प्रोटीन म्हणजे काय, फॅट म्हणजे काय, कॅलरी कशी मेजर करतात, पाण्याची गरज कशी असते, हे सगळं आपण त्याच्यात शिकवलं जातं.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये माझेच मी ऑडिओ आणि पीडीएफ असे तयार करून घेतलेले आहेत.
खूप सुंदर. यालाच हं.
डॉक्टरांसाठी पण आहेत, महिन्या महिन्याचे कोर्सेस आहेत.
अच्छा. आम्ही पण नक्की घेऊ.
अगदी तुम्ही पेशंट्स कसे हँडल कराल ते पर्यंत ट्रेनिंग दिलं जातं तुम्हाला त्याच्यामध्ये.
हं. हो, त्याच्यावरती येऊच. पण आता अ, जसं मी तुम्हाला पी सी ओ डीसाठी सांगितलं की आता प्रत्येकाच्या डोक्यात असतं की आहार हेच औषध असं तुमचं हे आहे, तर तसं मला एकदा डायबिटीज आणि हायपरटेन्शन, कारण प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या पेशंटला, प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीला या दोन्हीपैकी एक आजार नक्की आहे.
येस,
या डायबिटीज आणि हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब, या पेशंट्सला आहाराविषयी काय सांगाल? म्हणजे यांनी काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे?
डायबिटीज तर मी तर म्हणतीये की प्रत्येक वयाच्या, म्हणजे लोक म्हणतात फॉर्टी फाईव्ह नंतर टेस्ट करा, नाही, तीसी नंतरच करा.
करायला पाहिजे. आणि H B A one C करायला पाहिजे,
जी लोक जास्त जाड आहेत H B A one C करायला पाहिजे. आणि तेव्हा तुम्हाला वाटायला लागलं की आपण बॉर्डर लाईनला आहोत, तेव्हा आपल्या चुकीच्या पद्धती कोणत्या कोणत्या आहेत याचा अनालिसिस करा.
बदलल्या पाहिजे.
की तुम्ही रोज व्यायाम करताय का, तुम्ही रोज बाहेरचं किती खाताय, बरोबर आहे, तुमचं घरातलं काय आहार आहे, तुमचा आहार तुम्ही उगीचच खायचं म्हणून खाताय का दोनच वेळेला खाताय म्हणून ढीगभर खाताय, याचा अनालिसिस करायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
ह्या सगळ्या पद्धती तुम्हाला बदलावे लागतात. त्याच्याने तुमच्या आहारात स्पेशली फायबर्सचं प्रमाण वाढवलं की तुमचे शुगर जे अप दानकन अप जातात ते तुमच्या हळू स्लोली शूट शूट होत नाही.
शूट होणं.
त्याच्यामुळे काही तुम्हाला रोज काही कोशिंबिरी त्याच्यामध्ये ऍड कराव्या लागतात. तुम्हाला फळभाजी पालेभाजी गेली की फायबर्स मिळतात, तुम्हाला रोज एक फ्रूट ऍड केलं की फायबर्स मिळतात, त्याच्यातून व्हिटॅमिन मिनरल्स मिळतात त्याच्यातून. त्याच्यामुळे अशा प्रकारचं सर्व सगळ्याला औषध ही सर्वसमावेशक आहार जर तुम्ही केलं तर तुमचं बरोबर वजन कमी, ज्यांचं वजन जास्त आहे आणि डायबिटीस आहे त्यांनी आधी वजन कमी करा, त्यांचा डायबिटीस बरोबर जागेवर येईल.
हं. म्हणजे ते त्याचं कॉज आहे, बेसिक कॉज. वजन वाढल्यामुळे हे होतं.
तसंच हायपरटेन्शन जर का असेल तर तुम्हाला आधी मेंटल स्ट्रेसचा विचार करावा लागतो.
स्ट्रेस, बॅड हॅबिट्स.
तो मेंटल स्ट्रेस किती आहे, बॅड हॅबिट्स किती आहेत, त्यांचं कोलेस्ट्रॉल लिपिड प्रोफाईल चेक करून घ्यावं लागतं. ते सगळं झाल्यानंतर त्याला एक प्लॅन देतो, त्याच्यामध्ये असा प्लॅन दिला जातो की त्यांना चांगले फॅट जास्त मिळतील.
बरोबर.
म्हणजे कोलेस्ट्रॉल खूप वाढलेलं असेल तर थोडं नॉन व्हेजिटेरियन आहार कमी करा, किंवा तुम्ही बाहेरचं नॉनव्हेज खात असाल तर ते कमी करून तुम्ही घरातलं नॉनव्हेज थोड्या प्रमाणात कमी सुरू ठेवलं तरी चालतं.
हं. घरात बनवलेलं आहे.
येस, केळ्यासारखे पदार्थ, नारळाचे पाणी ज्याच्यामध्ये पोटॅशियम मिळतं, ते तुमच्या ब्लड वेसल्सचं फंक्शन रेग्युलेट करण्यासाठी काम करतं, ते तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता. त्यांचं वजन कमी झालं, थोडा थोडा प्राणायाम त्याच्यामध्ये ऍड केला तुम्ही, काही योगासनं ऍड केली तुम्ही, की तुमचं तुमचं बॉडी रेग्युलेशन जेव्हा जागेवर येईल तेव्हा ब्लड प्रेशर आपोआप कमी यायला लागतं.
एक्सरसाइज, योगासन. बिलकुल. आणि वजनाशी रिलेटेड माझा हा प्रश्न आहे की एखाद्याचं वजन वाढलेलं असेल तर पहिल्यांदा डॉक्टरांकडे जाण्याच्या पूर्वी आता मला वजन कमी करायचं तर त्याची पहिली स्टेप असते तो कमी खायला लागतो.
हो, बरोबर.
म्हणजे <laughs> मला हा साधा प्रश्न आहे की वजन कमी खाल्ल्याने वजन कमी होतं का?
नाही, योग्य गोष्टी योग्य प्रमाणात खाल्ल्याने वजन कमी होतं, कमी खाल्ल्याने होत नाही.
हं. बिलकुल.
मग कमीच खायचं असं जर म्हटलं तर त्याला सगळ्या डेफिशियन्सी द्यायला लागतात.
हं.
मग हे काय, हे तुम्ही जर का कुठे हे पावडर्स वगैरे देतात ना, हर्बालाईफ वगैरे, कोणी प्रोटीन पावडर देतो, कसा शेक्स देतात, काय देतात, त्याच्यामध्ये काय करतात ते लोक, ते शेक्स द्यायला लागतात.
प्रोटीन पावडर. हां, हां. हं.
मग तुम्ही हे नाही खायचं, हे नाही खायचं, हे नाही खायचं, फक्त तो शेक घ्यायचा,
आम्ही जे देतो तेच खायचं.
तेच खायचं. मग त्याच्या कॅलरी कट डाऊन करतात, तो बारीक होतो, पण त्याच्यामुळे त्याची सटायटी अशी आखडून धरली जाते ना बारीक होण्याच्या त्या ह्याच्यामध्ये.
हं. बाकीच्या डेफिशियन्सी आणि वजन हं.
एकदा तो शेक बंद झाला की सगळी भूक बाहेर निघते. म्हणजे दहा किलो कमी केलं असेल तर वीस किलो वाढून येतो.
माझ्याकडे असे बरेच पेशंट्स आहेत जे पूर्वी वेट वाढत होतं त्यांचं, तर त्यांनी हर्बल लाईफ वगैरे अशा पद्धतीचे काय केले, ते बारीक झाले. आणि प्रत्येकजण स्वतःचं वजन हे फक्त वजन काट्यावर मोजतो, बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये कन्सिडर केल्या जात नाहीत. हा एक फार त्यातला हे. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की कमी खाल्ल्याने वजन कमी होऊ शकत नाही, उलट तुमच्यामध्ये डिफिशियन्सी येऊ शकतात आणि जे अगदी घातक आहे.
नाही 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 नाही. रादर तुम्ही डाएट करताना तुम्हाला भूक भूक झाली नाही पाहिजे, तुम्हाला चिडचिड झाली नाही पाहिजे आणि तुम्हाला वीकनेस आला नाही पाहिजे, तरच ते कमी केलेलं वजन टिकून राहणार आहे.
बरं, परफेक्ट डाएट आहे.
अदरवाईज काहीच उपयोग नाही.